गाडगे महाराज समाधी मंदिर, गाडगेबाबा नगर, अमरावतीद्वारा सुरू असलेले श्री गाडगेबाबांचा 66वा पुण्यतिथी महोत्सव निमित्त दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंतराव वानखडे यांनी समाधी मंदिर येथे भेट देऊन बाबांच्या प्रतिमेचे पूजन करून नतमस्तक झाले. त्यानंतर लगेच त्यांनी अंध, अपंग, कुष्ठरोगी, निराश्रित वृद्ध पुरुषांना देण्यात येणाऱ्या मिष्टान्न उपक्रमाला सुद्धा भेट दिली. त्याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त बापूसाहेब देशमुख यांनी बळवंत वानखडे यांच्या कार्याची माहिती देताना त्यांचं व त्यांच्या कार्याचे कौतुक केले व समाधी मंदिरातर्फे पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले. बळवंतराव वानखडे यांनी आपल्या मनोगताद्वारे खास करून नागरवाडीचा सुद्धा उल्लेख केला. नागरवाडीचे इंद्रभवन गाडगेबाबांच्या संकल्पनेद्वारे बापूसाहेब यांच्या प्रयत्नाने होत असल्याचे त्यांनी म्हटले. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केलं. एवढंच नाही तर गाडगेबाबांचे कुठलेही कार्य असो तिथे बापूसाहेबांच्या समवेत सहभागी होण्याचा आनंद जो भेटतो तो आनंद कुठेही भेटत नाही, असे बळवंत वानखडे म्हणाले. संस्थेचे व्यवस्थापक प्रकाश महात्मे यांनी सुद्धा समाधी मंदिर येथे त्यांचे स्वागत केले. त्याप्रसंगी बाबांच्या सेवा कार्याला त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि असेच कार्य पुढे सुरू राहील अशी इच्छाही त्यांनी प्रकट केली. त्यावेळेस ज्ञानेश्वर कुर्वे, भरत महाराज रेडे, सागर देशमुख मूर्तिजापूर, गजानन देशमुख दर्यापूर, सुधाकरराव साबळे, दीपक केशव सराफ आणि सवाई परिवार उपस्थित होते.